आई जाऊन बसली आहे आता. <laughs> यायचं जाम जाम चालू. हे सो आलो आहे आम्ही आता बुलढाण्यात. आता इथून जाणार आहे सिल्लोडला, म्हणजे देवी सिल्लोडला आहे. काहून की यायच्या अंगात येईल म्हणून जास्त यायच्या अंगातलं काढायला जायचं आहे तिथं. त्यामुळे मी तुम्हाला अंगात कोणाच्या येईल ते दाखवतो. तर मम्मी तिथं बसली, मामा यो म्या ओय. भाऊ, ही आई आमची. हा. मम्मी असं कर. हा. मामा, मामा हात दाखव इथं. अरे भाऊ, मामा काय म्हणता मामा? इथं बसा ना तुम्ही माझ्याजवळ.
नाही.
इथं बसा ना गड्या. धावत्यास मामी कुठे गेल्या तर हो? इथं बसा ना, इथं तुम्हाला मोबाईल दाखवतो ना, बसा ना. तिकडं काय आहे, तिकडं काय नाही, इथं बसा. हा मग तुम्ही उलट होते का? काही बी.
तू पळते का? तू होती पोलीस होती.
पोलीस होती.
अशी पळत
आडवा चाल.
सांगतो ना, तोंडा दिल्लीवर जातो माझ्या.
हा.
तोंडा दिल्लीवर जातो.
इतकं खास नाही पाहिजे ना तोंड.
या पोर पाहणार रे भाऊ.
हा.
फ्लावर काय? मग आता दुसरी गावात बी नाचलं पण मग आपण कबूल केलं तर बाई.
अरे बाबा, थांब ना. नाही, मग चप्पल घेऊन देऊ का एखादी?
हा.
तू सांग मामा, तो जिकून बोलशील तिकून टॉन्टेड डायरेक्ट.
मंदिर
हो, मंदिर किती दूर आहे?
जोगेश्वरी मंदिर का? 4 किलोमीटर.
4 किलोमीटर आहे.
अरे धरणाच्या 2 किलोमीटर लागेल.
हे दोन मंदिर.
तुम्ही तीच ना सारे का?
नाही नाही, आम्ही इथे.
अशी आपुलकीच्या भावनेने बोलणं मी शत्रू असला तर जवळ येतो आणि तोंडामुळं मित्र असला तर दूर जातो, शत्रू होतो. देव कशासाठी घेत असतो आपल्या काही नाही केलं कोणी.
तुले तर मा बंद तोंडाला लावले फक्त पळसाचे पानं पहिले.
म्हणलं आमच्या इतकं खंडेळ्याचं नाही केलं कोणी. तू काय सांगतो?
मा तर पायाला बिन पाहिजे ना, हाताला बिन पाहिजे, पळसाच पानं तर तोंडालाच पाहिजे फक्त.
कशाने काहून ते
तर तोंडाला जास्त रेंज सगळ्यापेक्षा.
मला विचारायला लय मोठं केलं पण मी नाही दिलं बाई.
हा.
तर माझ्यासारखेच कोणाला होईल तुला काय वाटतं?
हा.
हं, काय हं हं.
खंडरात नाही वाटत आपण.
खंडळ्यात खंडळ्यात बी असेल कुठे बी.
तू काय पाहिला?
अशी लाईनीनं चालले सगळे. कसं वाटलं मम्मी?
छान.
छान वाटतं का? अजून तो माणूस म्हणे पहिले चार होता, आता तीन राहिलं. आणि आईले पाड काय माहित का का दिसतो आता. किती विचार तुले?
तीन ना. अरे ते घाबरू राहिलं ना.
कसं जा?
आम्हाला शॉर्टकटले मागात पडतो.
धरणातून रस्ता आहे बा आता डायरेक्ट.
हे धरण आहे का हे पुढं?
धरणातून.
शॉर्टकट. अरे ते ना ओमड्या.
वाटल्यास तुम्हाला भाकरी खायचंच ना कोण?
हो.
3 घंटे ना अजून.
पहाडाच्या पलीकडे आहे का?
<laughs>
असं करा ना, भाकरी घ्या ना खाऊन.
ही काय का मामा ती? ही काय का फोटो काढून ठेवू तिचा?
ती अजून
कोणत्या कंपनीची काय आहे ती?
हॉस्टेल.
कारण ती अजून मी काय म्हणते, टाइम.
का रोड?
मामी
पण आईला लागला नाही अजून.
ऐकत आहे की काय मग.
आईचं रक्त लय खराब आहे भाऊ.
काळ आहे. अरे
ओ.
ती सांगते मग.
<laughs>
तुमच्या सगळ्याच मागे आम्ही दोघं आहे बस.
आपल्या बांगून
आपल्या मागे आपणच आहे.
टिटी आली.
गाव दिसतं लांब
हम्म.
गाव दिसतं लांब
गाव अजून तुला लय जवळ दिसू राहिलं. चाल तू.
अरे आपण असं रस्ता कोणता चाललो? मी असं चाललो का असं चाललो काय समजून राहिलं.
मारा शॉर्टकट.
हा, मग तर म्हणणे असं चला सरळ इथून इथून डायरेक्ट असं सरळ निघा इथं लोक.
सीधा उपर. कुठं पाहू राहिले?
जांभळं यायला दिसतेस कुठं काढणं.
बेड खाता
<laughs>
का आंबे खाताय? बारीक बारीक आंबे.
हे बाई किती मोठे आंबे.
लिंबोळ्या.
लिंबोळ्या आंबे. ते काय जांभळे झाडे पण लांबच नाही.
अरे बापरे.
असं
मग मग आता
असं असं का बरं झालंय?
हा नाही.
असं का घडलं बरं?
चला ना ते तुम्ही लक्ष बरोबर ना.
का ते हे खाता का?
या काय तिकडेच राय.
मामा म्हणून बरं केलं बाया ने मस्त काम करून टाकलं का मामी? मामा म्हणतीन चांगलं काम केलं आहे ना.
दुसरी भेटती का म्हणा.
दुसरी भेटते. अहो ते मामा काय काय भेटतं बाबा तुम्हाला काय सांगा.
हा, काही काही रोडवरच पडले.
रोडवर नाही पडेल पण तरी भेटत. नाच रे मोरा नाच. आलोर बो शेवटी डायरेक्ट 4.5 किलोमीटर.
बारीक.
किती आलो आपण? 4.5. ओम्या ओम्या जाने जमतं शिरा. अरे बापरे.
मला धक्का चला फक्त.
सो फायनली
पूर्ण मोठी द्यायची का?
आलोय आम्ही.
पातळ 200चं आहे, 150चं आहे, ते 100चं आहे, तुम्ही हात लावून ते.
हे 100चं आहे. आणि हे सगळं केवढ्याचं मग?
100.
बरं. आणि हे?
200. हे 200चं हे बनवू का?
नाही नाही, मजा वाट राहिली. चालता ऑफिस.
कोणत्या गावाचे?
बुलढाणा.
बुलढाणा, बुलढाणा. पहिली जोड्या किती घ्यायची?
हो.
हे मोठी घ्यायची. कुलदेवता आहे तुमची?
हा. चांगलं चांगल्या आजच्या 12 महिने राहिली की गाडी करून.
आजच्या 12 महिन्याला ट्रॅक्टरची गाडी, लहान गाडी देवा गाडी.
ग्रॅज्युएशन सर्व लागतं.
ते बॉटलीचं
सरळ झोपायला द्यायला. आता का तुम्ही वाटता?
इथे पाय पडले. कुठं पडला तिथं तो पाण्यावर देवी ओम.
माहिती. कसं वाटलं आई? कसं वाटलं मम्मी?
एकदम मस्त.
काय म्हणले आई?
मांड्या भरून आल्या.
हो का? तू तरी चालू राहिली वा. मै माय पाय काय तर जवळ आहे म्हणे. त्या माणसाला 400 रुपये द्यायला पुरत होती का?
400 रुपये बरे.
हो ना तर ते आजोबाबा वाक वाक की चल रे हो.
ओपन मारते.
सो हे फायनली आम्ही आता आलो आहे. म्हणजे आम्ही केव्हा आलो, आमचं दर्शन वगैरे झालं. त्याच्यानंतर आता आम्ही इथून जाणार आहे. तर जायला थोडा टाईम आहे अजून. पण विषय असा आहे की आता फोनमध्ये चार्जिंग नाही आहे, त्याच्यामुळं आता पुढच्या क्लिप्स काढता येईल का नाही सांगता नाही येत. तसं ट्राय करेल मी काढायच्या बाकीच्या फोनमध्ये. मम्मीचा फोन आहे, ओमचा फोन आहे. तर चलो बघतो आता पाहतो. चलो बाय.